नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. करमाळा येथील तरुण पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आत्महत्या, पोलीस दलामध्ये खळबळ. करमाळा येथील सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार करमाळा पोलीस स्टेशन येथे सध्या कार्यरत असलेले आकाश गोते, वय वर्ष सव्वीस, या पोलीस कर्म पोलीस कर्मचाऱ्याने बुधवारी रात्री अकराच्या सुमारास राहत्या घरी आपली जीवनयात्रा संपवली. आकाश गोते हे मूळचे घोळवेवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी होते. पोलीस कर्मचारी म्हणून कार्यरत होते. सहा महिन्यापूर्वी करमाळा येथे सोलापूरवरून बदली करून करमाळा पोलीस स्टेशन येथे आले होते. गोते हे त्यांच्या पत्नीसह करमाळा येथे वास्तव्यास होते. त्यांच्या पत्नी या देखील करमाळा पोलीस स्टेशन येथे महिला पोलीस कर्मचारी म्हणून ड्युटीवर आहेत. त्यांच्या पत्नी कर्तव्यावर असताना गोते यांनी त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. गोते यांच्या मागे आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, एक भाऊ असा परिवार आहे. गोते यांनी आत्महत्या का व कशासाठी केली हे मात्र अद्याप अस्पष्ट असून करमाळा पोलीस स्टेशन या संदर्भात अधिक तपास करीत आहेत. त्यांच्या जाण्याने कर्मचारी व पोलीस दलामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.